नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, दारव्हा तालुक्यातील रामगाव रामेश्वर येथे दिनांक 22 जुलै 2023 रोजी, 22 जुलै 2023 रोजी म्हणजे गेल्या वर्षी अतिवृष्टी झाल्याने महापूर आला होता रामगाव रामेश्वर या गावामध्ये. त्या गावामध्ये 200-300 लोकांच्या संपूर्ण गावामध्ये पाणी घुसलं होतं पुराचं आणि लाखो रुपयाचे त्यांचं नुकसान झालं, कधी भरून न निघणारं नुकसान झालं, खाण्यापिण्याचे भांडे कुंडे वगैरे. आणि आजपर्यंत त्यांना पुरेपूर मोबदला मिळालेला नाही आहे. त्यावेळेस मी शासनाने, प्रशासनाचे कर्मचारी अधिकाऱ्यांनी तोंड पाहून वाटप केला म्हणतात आणि पुरेपूर त्यांना मोबदला दिला नाही. त्यासाठी आज रोजी दारव्हा तालुक्यासमोर, दारव्याच्या तहसील कार्यालयासमोर, SDO कार्यालय आहे तिथं, पोलीस स्टेशन तिथंच आहे, तहसील कार्यालय तिथंच आहे दारव्याचं. त्या कार्यालयासमोर रामगाव रामेश्वर गावाचे गावकऱ्यांचे अमरण उपोषण चालू आहे मित्र, अमरण उपोषण. त्या आंदोलनाचे प्रमुख विनोद विठ्ठलराव मुदाने, विनोद विठ्ठलराव मुदाने, बहुजन मुक्ती समाज पार्टीचे कार्याध्यक्ष आणि दिग्रस दारव्हा नेर विधानसभाचे भावी उमेदवार हा नेतृत्व करत आहे त्यांचं त्या आंदोलनाचं. आणि त्यांच्यासोबत कार्यकर्ता बसलेले आहेत त्या ठिकाणी. अरविंद गडकराम, प्रल्हाद खिराडे, दौलतराव गुडदे यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी शेकडो कार्यकर्ता, शेकडो गावकरी अमरण उपोषणाला बसलेले आहे.
नमस्कार भाऊ. नमस्कार. तुमचं नाव?
मी विमोद मुधाने, बहुजन मुक्ती पार्टीचा पुसद जिल्हा अध्यक्ष, पुसद विभागाचा जिल्हाध्यक्ष तथा दारव्हा दिग्रस नेर, दारव्हा दिग्रस नेर विधानसभा क्षेत्राचा मी प्रभारी आहे.
अच्छा, हे कशासाठी तुम्ही हे आमरण उपोषणला बसले आहात?
हा दारव्हा तालुक्यातील रामगाव रामेश्वर येथील हा प्रश्न आहे. 288 लोकांचा प्रश्न आहे. दिनांक 22/7/2023 रोजी रामगाव रामेश्वर इथे पूर आला होता. तो महापुरामध्ये अनेक लोकांचे घरं गेले, उद्ध्वस्त झाले. अनेक लोकांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था नव्हती, ते सर्व वाहून गेले. त्यामध्ये गुरे ढोरेसुद्धा गेले होते आणि त्यामध्ये अतोनात त्यांचं नुकसान झालं. त्यामध्ये शासन आणि प्रशासनाच्या माध्यमातून 288 लोकांना 10,000 रुपयाची मदत मिळाली होती.
न त्यानंतर कोणत्याही व्यक्तीने असं म्हटलं नाही की आम्हाला तुम्ही शासनाच्या वतीनं एवढी लाख रुपये आम्हाला मदत द्या, असं काही कोणी म्हटलं नव्हतं. परंतु जे या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड यांच्या आंधळ्या कार्यकर्त्यांनी फक्त 288 पैकी 82 लोकांची यादी बनवली होती.
सर्वे झालता नाही का?
सर्वे झाला होता, परंतु तो सर्वे खोटा करण्यात आला. त्याची मूल्यांकन यादी जी बनवायला पाहिजे होती ती बनवली नाही. ती घरी बसून मूल्यांकन यादी खोटी घरी बनवली. एका घरामधले 3-3 4-4 लोक घेतले आणि त्यामध्ये त्यांना 1,20,000 रुपयाची यादी त्यांची बनवली. त्यानंतर हे 82 लोक 288 मधून मायनस केले तर 206 लोक राहतात आणि अधिक प्रमाणामध्ये काही लोकांचा सर्वेच झाला नव्हता, त्यामध्ये त्या 288 लोकांमध्ये सुद्धा ते नाव प्रविष्ट नव्हते. त्यामुळे आम्ही 206 प्लस राहिलेल्या लोकांचं हे आंदोलन चालवत आहोत की आमचा 82 लोकांना कोणताही विरोध नाही, कारण त्याच गावचे ते लोक आहेत, त्यांचं सुद्धा नुकसान झालेलं असेल. परंतु आमचं असं म्हणणं आहे की 82 लोकांप्रमाणेच आमचे 206 प्लस राहिलेले जे लोक आहेत त्यांना सुद्धा 1,20,000 रुपये तुम्ही जसं सँक्शन करून आणले तसेच यांना सुद्धा तुम्ही द्या, अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्या लोकांनी असा गलत सर्वे केलेला आहे त्या लोकांच्या माध्यमातून जे खोटी यादी तयार करण्यात आलेली आहे, घरी बसून यादी तयार करण्यात आलेली आहे, त्या शासन प्रशासनातल्या अधिकारी, कर्मचारी, तलाठी, ग्रामसेवक, इंजिनियर अशा सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर चौकशी लावा. चौकशी लावून चौकशीमध्ये जर ते दोषी आढळत असतील तर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करून फौजदारी गुन्हे दाखल करा.
हे किती दिवस झाले इथे?
आता आम्ही या ठिकाणी बसत असताना दिनांक 9 तारखेपासून आम्ही बसलेलो आहोत. आमचं हे 3 चरणामधलं आंदोलन होतं. प्रथमतः आम्ही शासन प्रशासनाला 7 तारखेला निवेदन दिलं आणि त्यामध्ये सांगितलं 9 तारखेला आम्ही धरणा प्रदर्शन करणार आहोत, ते 11 तारखेपर्यंत करणार आहोत. 12 तारखेपासून आम्ही उपोषण करणार आहोत आणि 12 तारखेपासून तर आजपर्यंत हा तिसरा दिवस आहे उपोषणाचा. आमच्याकडं आजपर्यंत शासन आणि प्रशासनानं साधं ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही, कोणीच आलेलं नाही.
कोणीच आलं नाही,
म्हणजेच शासन प्रशासनावर सुद्धा इथल्या पालकमंत्र्याचा दबाव आहे.
त्यामुळे आमची इथं कोणतीही दखल घेतलेली नाही. आमच्यासोबत जे लोक बसलेले आहे उपोषणाला, 10 ते 11 लोकांची आमची यादी आहे. त्यामध्ये 85 वर्षाचा व्यक्ती आहे, त्याच्या खाली 83, 70, 65 असे सुद्धा लोक आहे, परंतु शासन प्रशासनाला मात्र त्याची कोणतीही आमची दखल घेतली नाही. ही गंभीर बाब आहे आणि यामुळे या आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही शासन प्रशासनाला हे सांगत आहोत की जर आज 5 वाजेपर्यंत जर तुम्ही आमची दखल घेतली नाही तर उद्या स्वातंत्र्यदिनी 12 वाजता आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहोत.
ठीक.
आणि त्यांच्याशी आमचे प्रतिनिधी, न्यूज घराणेशाहीचे प्रतिनिधी त्या ठिकाणी पोहोचले दारव्याला, त्यांच्या सभामंडपात गेले, आमरण उपोषणाच्या सभामंडपात, आणि त्या ठिकाणी विनोद विठ्ठलराव मुदानेचे बाईट घेतली, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले, तिथच्या कार्यकर्त्याचे म्हणणे ऐकून घेतले आणि त्यांच्यावर खरोखर अन्याय झाला तेव्हाच तो आमरण उपोषणाला बसलेले आहे. आणि उद्या त्यांचं जेल भरो आहे म्हणतात, जेल भरो रास्ता रोको करणार आहेत. आता त्यांच्याशी PG Gawande, संपादक न्यूज चॅनल घराणेशाही यांनी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं, आमचा जर प्रश्न आज सुटला नाही तर उद्या जेल भरो आम्ही आंदोलन करणार आहोत. मुक्ती पार्टीचे कार्याध्यक्ष मुदाने साहेब, विनोद मुदाने यांनी आत्ताच आमच्याशी संपर्क साधून सांगितलेला आहे आणि त्यांच्यावर खरोखर अन्याय झाला, त्यांना न्याय मिळाला पाहिजे आणि आपल्या भागाचे राज्यकर्त्यांनी त्यांच्यावर लक्ष द्यावे. आता निवडणुका समोर आलेल्या, आता लक्ष द्या, आता देतीलच आता, परंतु दूध का दूध पाणी का पाणी त्यांचं करा असं त्या उपोषणकर्त्याचं म्हणणं आहे. आमच्यावर खरोखर अन्याय झालेला आहे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. 12 महिने होऊन गेले ना हो, किती दिवस झाले त्याला? 22 जुलै 2023, आता ऑगस्ट चालू आहे, एक महिना जास्त झाला, 13 महिना झाला, दुष्काळात 13वा महिना झाला आणि त्या 13 महिने कायला म्हणतात? कुठं आहे सरकार, कुठं आहे शासन? वारे सरकार, सरकार आपल्या दारी. रामगाव रामेश्वरच्या दारात काऊन नाही गेलं रे बापू सरकार? दारव्हा तालुक्यातलं रामगाव रामेश्वर, त्यात ते लोक सरकारच्या घरी आले, शासनाच्या घरी आले, तहसील कार्यालयासमोर आले, SDO कार्यालयासमोर आले दारव्याला, आणि सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी. अरे वा रे वा, तुमच्या पुड्या. आता तुमचे पडीत दिवस भरून राहिले. तुम्ही जनतेने सहकार्य करा. जनतेचे मायबाप सरकार असते. सरकार कोण्याही पार्टीचा असो, सरकार जबाबदार असते. त्याला मतदान दिल्यानाचा तोच मायबाप, नाही देणाऱ्याचा तोच मायबाप. तो सरकार म्हणजे त्याला सगळे आपल्या राज्याचे, आपल्या देशातले लोक सारखे असतात. म्हणून एक दुसरा, एक मायचा, एक बापाचा, एक सावत्र बाईचा आणि सावत्र भावाचा करू नका. म्हणून या उपोषणकर्त्यांना तातडीनं न्याय द्या, असे त्या बहुजन मुक्ती पार्टीचे कार्याध्यक्ष विनोद मुदाने त्यांचे कार्यकर्ते सह त्यांची मागणी आहे. मित्र, आता सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ.